सध्या हिवाळ्यामध्ये बाजारात भरपूर लिंबू यायला सुरू झाले आहेत, तरी आज आपण क्रश केलेलं लिंबाचं लोणचं करणार आहोत. त्यासाठी 8 ते 10 पातळ सालीचे लिंबू स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचे. गॅसवर पातेलं ठेवून त्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये लिंबू घालून घ्यायचे. नंतर झाकण ठेवून 10 मिनिटं ठेवून द्यायचं. लिंबू गरम पाण्यात घालून ठेवायचं कारण म्हणजे लिंबाचा कडवटपणा निघून जातो, तसेच लिंबू नरम होतात आणि लोणचं लवकर मुरलं जातं. 10 मिनिटांनी लिंबू पाण्यातून काढून घ्यायचे. आता हे लिंबू एका कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. त्याच्यावर पाणी राहता कामा नये, म्हणजे लोणचं जास्त दिवस टिकतं. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. लिंबू पूर्ण कोरडे करून झाल्यानंतर लिंबू चिरून घ्यायचे आहेत. त्यासाठी तुम्ही लिंबाच्या 4-8 कितीही फोडी करू शकता, पण त्यातील संपूर्ण बिया काढून घ्यायच्या आहेत. शक्यतो 8 फोडी करायच्या, म्हणजे त्यातील बिया काढायला सोपं जातं. समजा जर क्रश करताना यामध्ये जर बिया राहिल्या तर हे लोणचं कडू होऊ शकतं, म्हणून संपूर्ण बिया काढून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता सर्व लिंबू कापून संपूर्ण बिया काढून झालेले आहेत. आता कापलेल्या लिंबाच्या फोडी मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायच्या आणि बारीक करून घ्यायच्या. मिक्सरमधून बारीक करताना त्याच्यामध्ये अशा पद्धतीने थोडी थोडी साल राहिली पाहिजे, म्हणून थोडं जाडसरच वाटून घ्यायचं, खूप बारीक प्लेन करायचं नाही. अशाच पद्धतीने राहिलेले सर्व लिंबूच्या फोडी मिक्सरला लावून क्रश करून घ्यायचे आहेत. आता हे क्रश केलेले लिंबू एका वाटीने मोजून घ्यायचं आहे आणि ज्या कढईत करणार आहोत त्यामध्ये घालून घ्यायचं. लोणचं बनवण्यासाठी जी काही भांडी वापरणार आहोत ती पूर्ण कोरडीच पाहिजेत. माझं इथे लिंबाचं क्रश 2 वाटी भरलेलं आहे, तर त्यासाठी त्याच वाटीने त्यामध्ये 4 वाटी साखर घालून घ्यायची.
व्हिडिओला लाईक केल्यानंतर व्हिडिओच्या खाली हाईपचे ऑप्शन येते, तरी हाईपचे बटन प्रेस केल्यानंतर खाली ब्लॅक कलरची पट्टी येते, त्या पट्टीवर प्रेस करून व्हिडिओला सपोर्ट करा. 2 चमचे मीठ घालायचं, 1 चमचा मिरची पावडर घालायची आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालून सर्व छान मिक्स करून घ्यायचं. व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला न विसरता लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. सर्व चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आणि याला थोडा वेळ 10 मिनिटं झाकून ठेवायचं. 10 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता यातील सर्व साखर विरघळली आहे. आता यामध्ये मोठ्या एक लिंबाचा रस घालायचा आणि मिक्स करून घ्यायचं. आता कढई गॅसवर ठेवून गॅस चालू करायचा. सुरुवातीला हे मिश्रण मोठ्या गॅसवर ठेवायचं. एकदा का हे मिश्रण गरम झालं की नंतर गॅस कमी करायचा. यातील साखरेचा पाक लवकर तयार होतो. चांगली छान उकळी आल्यानंतर चेक करायचं. बोटावर घेऊन अशा पद्धतीने चेक करायचं. एक तारी पाक आला की गॅस बंद करायचा आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता लोणच्याचा रंगही किती छान आला आहे. हे लोणचं तुम्ही पराठ्यासोबत, भातासोबत, भाकरीसोबत खाऊ शकता आणि हे लोणचं उपवासाला सुद्धा चालतं. पूर्ण थंड झाल्यानंतर हवाबंद काचेच्या बरणीत भरून ठेवायचं. म्हणजे हे लोणचं 2 ते 3 वर्ष आरामशीर टिकतं. तरी तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने झटपट होणारं लोणचं बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.